ओम शांती. एकवीस जानेवारी एकोणावीसशे पंच्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे ईश्वरीय जन्म दिवसाचे सुवर्ण बक्षीस दिव्य बुद्धी. आज विश्वरचता बाप आपल्या जहानचे नूर, नूरे जहान मुलांना पाहत आहेत. तुम्ही जगाचा प्रकाश आहात. नूर म्हणजे प्रकाश. तुम्ही नूर नाही तर जगामध्ये प्रकाश नाही. अशा मुलांची नेहमी महिमा गायली आणि पूजली जाते. असे मुलंच विश्वाचे राज्यभाग्य अधिकारी बनतात. बाप दादा प्रत्येक ब्राह्मण मुलाला जन्म घेताच विशेष दिव्य जन्मदिवसाच्या दिव्य दोन सौगात देतात. एक दिव्य बुद्धी आणि दुसरी दिव्य नेत्र म्हणजे रुहानी नूर. दिव्य बुद्धीमुळेच प्रत्येक मुलगा दिव्य ज्ञान, दिव्य याद, दिव्य धारणा स्वरूप बनतो. दिव्य बुद्धी धारणा करण्याची विशेष गिफ्ट आहे. जेव्हा कधी कठीण वा मेहनतचा अनुभव करता तेव्हा नक्कीच दिव्य बुद्धी मायाच्या एखाद्या रूपाने प्रभावित झाली आहे असा अनुभव होतो. दिव्य बुद्धी सेकंदात बापदादांची श्रीमत धारण करून नेहमी समर्थ, नेहमी अचल, नेहमी मास्टर सर्वशक्तिमान स्थितीचा अनुभव करवते. श्रीमत म्हणजे श्रेष्ठ बनवणारी मत. श्रीमत नेहमी सहज उडवणारी मत आहे. पण धारण करण्याची दिव्य बुद्धी जरूर पाहिजे. मायालाही ईश्वरीय गिफ्ट आपलं बनवण्याची चतुराई येते. माया स्वतः चतुर बनते आणि मुलांना भोळे बनवते. म्हणून भोलानाथ बापाचे भोळे मुलं बना, पण मायाचे भोळे बनू नका.
ईश्वरीय दिव्य बुद्धीची गिफ्ट नेहमी छत्रछाया आहे. माया आपली सावली पाडते, छत्र उडून जातो, सावली राहून जाते. दिव्य बुद्धीची गिफ्ट अलौकिक विमान आहे. या दिव्य विमानाने सेकंदात बटन दाबले की जिथे वाटेल तिथे जाऊ शकता. त्याचे बटन आहे संकल्प. विज्ञानावाले एक लोक फिरून येऊ शकतात, तुम्ही तीन लोक फिरून येऊ शकतात. सेकंदात विश्वकल्याणकारी स्वरूप बनून पूर्ण जगाला लाईट आणि माईट देऊ शकता. फक्त दिव्य बुद्धीच्या विमानाने श्रेष्ठ स्थितीमध्ये स्थित होऊन जा. तुम्ही दिव्य बुद्धीने सर्व आत्म्यांसाठी लाईट आणि माईटची शुभ भावना आणि श्रेष्ठ कामनाच्या मदतीची लाट पसरवा. बापदादांच्या रिफाईन श्रेष्ठ मतचे साधन पाहिजे. जराही मन्मत परमतचा कचरा अडकला तर खाली यावे लागेल. जसे सतयुगात कधीच अपघात होऊ शकत नाही, कारण तुमच्या श्रेष्ठ कर्माची प्रारब्ध आहे. तिथे असे कोणतेच कर्म नसतात की कर्मभोगच्या हिशोबाने दुःख भोगावे लागतील. तसेच संगमयुगी गॉडली गिफ्ट दिव्यबुद्धी नेहमी सर्व प्रकारच्या दुःख आणि फसवणुकीपासून मुक्त आहे. दिव्य बुद्धीवाले फसवल्या जाणार नाही, नेहमी सुरक्षित राहतील, संकटांपासून मुक्त राहतील. म्हणून या गॉडली गिफ्टचे महत्त्व समजून हे बक्षीस नेहमी सोबत ठेवा. जराही कमी असेल तर अमृतवेलेमध्ये ठीक करून घ्या, मग पूर्ण दिवस शक्तिशाली राहीन.
बाप दादा म्हणतात, दृष्टी बदलण्याने सृष्टी बदलून गेली. दृष्टी श्रेष्ठ झाली तर सृष्टीही श्रेष्ठ झाली. आता सृष्टी बाप आहे. बापातच सृष्टी समावलेली आहे. जिथे पाहिले, जे ऐकले, बाप सोबत असल्याचा अनुभव होतो ना? असा स्नेही पूर्ण जगात कोणी असू शकत नाही, जो प्रत्येक सेकंदात, प्रत्येक संकल्पात सोबत असेल. हा तर स्वप्नातही सोबत करतो. अशी सोबत करणारा सोबती मिळाला म्हणून सृष्टी बदलून गेली. आता लौकिकमध्येही अलौकिक अनुभव करताना जेव्हा बाप नेहमी सोबत आहे तर बेफिकीर बादशाह आहात. बरोबर होईन की नाही हाही विचार करण्याची गरज नाही. जेव्हा बाप सोबत आहे तर सगळेच ठीक आहे. अशी सोबत अनुभव करत असताना उडत राहा. विचार करण्याचे कामही बाबांचेच आहे. तुमचे काम आहे मगन राहणे. नेहमी स्वतःला सफलताचे सितारे समजा आणि दुसऱ्यांनाही सफलताची चाबी देत राहा. या सेवेने सर्व आत्मा खुश होऊन मनापासून आशीर्वाद देतील. बाप आणि सर्वांचे आशीर्वाद पुढे जायला मदत करतात. ओम शांती.